सिन्नर शहरातील आडवाफाटा येथील शिवराज मावळे मित्रमंडळ शिवजयंती निमित्ताने दरवर्षी भव्यदिव्य स्वरूपात पारंपरिक देखावा आडवाफाटा येथे तयार करत असतात. यावर्षी पावनखिंडचा एक आगळा वेगळा देखावा तयार करण्यात आला होता. त्याचबरोबर चौदा फुटी वीर बाजीप्रभू देशपांडे यांची पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी साकारण्यात आला होता. वीर बाजीप्रभू देशपांडे यांची पूर्णाकृती पुतळ्याचे काम मागील तीन महिन्यापासून सुरू होते, तर पावनखिंड उभारण्याचे काम आठ दिवसापासून चालू होते. सिन्नर येथील चार कारागीर यासाठी मेहनत घेत आहेत. हा देखावा शिवजयंती नंतरचे पाच ते सहा दिवस सर्व शिवप्रेमींना पाहायला मिळणार आहे. शिवराज मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष कृष्णानंद कासार यांनी सोळा वर्षापूर्वी शिवजयंती साजरी करायला सुरुवात केली होती. मंडळाच्या सभासदांनी हा मंडळाचा गाडा अविरतपणे सुरू ठेवला. उत्सव सिन्नरकरांचा संकल्पना राबवत शिवजन्म उत्सव दोन हजार चोवीस यावर्षी भव्य दिव्य बाजीप्रभू देशपांडे पावनखिंड देखावा साकारला आहे. सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे, सीमाताई कोकाटे यांच्या उपस्थितीत शिवगीतकार नृत्य सादर करण्यात आले. बाळा शिवबा यांची घोडेस्वार पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. नंतर भव्य पाळणा सोहळा संपन्न झाला. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. फटाक्यांची आतिषबाजी करत सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राजेंद्र चव्हाणके, शेखर चोथवे, शशिकांत गाडे, विठ्ठलराज उकले, नामदेव लोंढे, विनायक सांगळे, अनिल वराडे, चंद्रकांत बोडके, राजेश नवाळे, रविभाऊ मोगल यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवराज मावळे मित्रमंडळाच्या सभासदांनी विशेष परिश्रम घेतले.
वर्षीप्रमाणे यंदाही शिवराज मावळे मित्रमंडळाने भव्य दिव्य अशी शिवजन्म उत्सव सोहळा साजरा केला. मंडळाचं हे सोळावं वर्ष असून सोळा वर्षाची परंपरा मंडळाने यावर्षी देखील अबाधित ठेवली. यावर्षी मंडळाने बाजी प्रभू वीर शिवा काशीद यांचा या ठिकाणी शिवकालीन असा देखावा या ठिकाणी उभा केला. या देखाव्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते गेल्या तीन महिन्यापासून मेहनत घेत होते आणि खऱ्या अर्थाने आज सिन्नरकरांनी जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला तो पाहून खऱ्या अर्थाने आमच्या कार्यकर्त्यांच्या कष्टाला फळ आलं हे म्हणायला काही हरकत नाही. दिवसेंदिवस सिन्नरकर जो आम्हाला प्रतिसाद देत आहे त्याच्यापासून आम्हाला ऊर्जा मिळत आहे आणि या ऊर्जेमुळे आम्ही दिवसेंदिवस हा कार्यक्रम चांगला करत आहे आणि यापुढे करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा आणि संस्कार जपण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहे. महाराजांचे संस्कार, महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मंडळ दरवर्षी प्रत्यक्ष प्रयत्नशील असतं. तरी सर्व सिन्नरकर या ठिकाणी जो वेळ देऊन वेळ काढून आले त्याबद्दल मी सर्व सिन्नरकरांचे मंडळाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.